स्वारगेट प्रकरणातील जो आरोपी आहे त्याला काही वेळातच आता पुणे जिल्हा सत्र न्यायालयामध्ये हजर करण्यात येणार आहे. ज्या आरोपीने मंगळवारच्या सुमारास पहाटे जो काही अत्याचार केला होता त्या अत्याचारामध्ये हा आरोपी जवळजवळ 70 तासांनी शिरूर इथल्या गुनाट गावी पोलिसांना सापडला. जवळपास 100 पोलीस, वरिष्ठ अधिकारी, ड्रोन, डॉगच्या साहाय्याने त्याला पोलिसांना मिळवण्यामध्ये यश आलेलं आहे आणि त्याला थोड्या वेळामध्येच पुणे जिल्हा सत्र न्यायालयाच्या बाहेर आणण्यात येणार आहे. त्या ठिकाणी कोणत्याही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मोठ्या प्रमाणावरती फौजफाटा यावेळेस देखील इथं हा तैनात करण्यात आलेला आहे. जवळपास छावणीचं स्वरूप आता जिल्हा सत्र न्यायालयाला आलेलं आहे. काही आंदोलक देखील या ठिकाणी उपस्थित होते, मात्र पोलिसांनी त्यांना कोणताही अनुचित प्रकार घडू नये याची समजूत काढून त्यांना बाजूला केलेलं आहे. आत्ता आपण कोर्टाच्या आवाराच्या मध्ये बाहेर उभा आहोत. प्रत्येक ठिकाणी चौकी चौकी प्रत्येक चौकामध्ये हे पोलीस देखील थांबलेले आहेत. जे कृत्य केले त्या कृत्याचा निषेध महाराष्ट्रामध्ये केला जातो आहे. सर्व राजकारण्यांनी याचा निषेध केलेला आहे. विविध संघटनांनी या घटनेचा तीव्र निषेध केलेला आहे. या घटनेवरून अनेक आरोप प्रत्यारोप होत आहेत. अनेक प्रकारच्या बातम्या देखील समोर आलेल्या आहेत. जे काही झालेलं आहे ते कृत्य अत्यंत निंदनीय आहे आणि त्याचा निषेध सगळीकडे होतोय आणि तो आरोपी अखेर पोलिसांना सापडून आज कोर्टापुढे त्याला हजर करावं लागणार आहे. सुरक्षिततेच्या कारणास्तव त्याला आज संध्याकाळच्या सुमारास गर्दी कमी झाल्यानंतर पुणे जिल्हा सत्र न्यायालयाच्या समोर आज हजर करणार आहेत.